दोन्ही बैलासोबत.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, राजन भाऊ हजारे राहणार राजना यांची बैलजोडी यांनी नरखेडच्या शनिवार बैल बाजारामध्ये विक्रीसाठी आणलेली आहे. अं, भाऊ मला सांगा काय किंमत ठेवलेली आहे?
एक दहा.
एक दहा.
हो.
बघा जोडीची किंमत तुम्हाला या ठिकाणी ऐकू आली असेल, भाऊनी सांगितली आहे एक लाख दहा हजार रुपये जोडीची किंमत आहे. आणि बघा जोडी बघा, हे बघा अतिशय कदकाठी असलेली या ठिकाणी शांतपणे उभी आहे जोडी. जोडी मालकासोबत एक दहा किंमत सांगितलेली आहे. अजूनपर्यंत कोणी आलेलं आहे का?
नाही, आता आले नाही. भारी जोडी आहे, कोण नाही आले.
भारी जोडी आहे, अजूनपर्यंत कोणी आलेलं नाही.
कोण नाही आले. नाही.
आणि काय मग व्यापाराचे काय कमी जास्त होईल का?
हो, होऊन जाते कमी जादा, हजार दोन हजार.
होईल का? दोन तीन हजार कमी होईल.
हो.
आणि काय म्हणतात किती दाती?
हे सेलकर होऊन गेले आता.
शेलकर होऊन गेलेले आहे. आधी तुमच्या शेतातच काम करायची ना?
हो.
एक दहा. मित्रांनो बघा एक दहा नरखेडच्या बैल बाजारामध्ये पहिल्यांदाच राजन भाऊ हजारे यांची जोडी बघा, जोडी बघा भारी जोडी आहे. भाऊनी म्हटलेलं आहे एक दहा किंमत सांगितलेली आहे, म्हणून अजूनपर्यंत कोणी या ठिकाणी फिरकले नाही, कारण की शेतकऱ्यांना स्वस्त किमतीच्या बैलजोड्या पाहिजेत, पण काहीतरी खासियत असेल या जोडीमध्ये म्हणूनच या ठिकाणी भाऊनी एक दहा किंमत सांगितलेली आहे. आणि म्हणतात की व्यापाराच्या वेळेस काहीतरी कमी जास्त होईल. राजन भाऊ मला सांगा काय खायला घालतात जोडीला?
हा, हे येईले.
हो काय काय खातात?
कुटार खाते, कडबा खाते, ढेप खाते.
कडबा कुटार म्हणजे पूर्ण गावरानी माल खातात नाही का?
हा, गावरानी माल, मक्का हिरवा.
हिरवा मक्का.
हा.
तुम्ही पाहू शकता बैलजोडी किती धष्टपुष्ट आहे, म्हणूनच राजन भाऊनी या बैलजोडीची किंमत चक्क एक दहा सांगितलेली आहे. आता पाहूया शेतकरी या ठिकाणी येतात आणि काय विचारपूस करतात. तर खरोखरच नरखेडच्या बैल बाजारामध्ये पहिल्यांदाच इतकी भारी जोडी आणि इतक्या किमतीची जोडी आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो तुम्हाला सुद्धा ही जर जोडी आवडली असेल तर मी तुम्हाला फोन नंबर कळवतो आहे, राजन भाऊला तुम्ही नक्की कॉल करा आणि विचारा काय म्हणतात ते.